आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागानं मुंबईतल्या केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अधीक्षक आणि त्याच्या साथीदारांसह 3 जणांना 20 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. मुंबईतल्या सांताक्रूझ इथल्या केंद्रीय वस्तू आणि सेवा कर कार्यालयातले अधिकारी आणि अन्य 8 जणांनी अटक टाळण्यासाठी 60 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केल्याची तक्रार सीबीआयला प्राप्त झाली होती. त्यानंतर सीबीआयनं सापळा रचून कारवाई केली. बांगलादेशाचं आमार शोनार बांगला हे राष्ट्रगीत बदलण्यात येणार नाही असं बांगलादेशाच्या हंगामी सरकारनं स्पष्ट केलं आहे. मागच्या काही दिवसांपासून राष्ट्रगीत बदलण्याची मागणी देशातल्या कट्टरतावादी संघटनांकडून केली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रगीत बदलणार नसल्याचं स्पष्ट करत सरकारनं सुरू झालेल्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन आहे. व्यक्ती, समुदाय तसंच समाजाच्या दृष्टीनं साक्षरतेच्या महत्त्वाचं स्मरण करून देण्यासाठी दरवर्षी 8 सप्टेंबरला हा दिवस साजरा केला जातो. बहुभाषिक शिक्षणाला प्रोत्साहन आणि परस्पर सामंजस्य तसंच शांततेसाठी साक्षरता ही यंदाच्या साक्षरता दिनाची संकल्पना आहे. राष्ट्रीय बाल पुरस्कारांसाठी नामांकनं पाठवण्याची मुदत या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत असून भारत सरकारच्या महिला आणि बालविकास मंत्रालयाकडून हे पुरस्कार दिले जातात. यावर्षी वीर बालदिनी म्हणजेच 26 डिसेंबर रोजी या पुरस्कारांची घोषणा करण्यात येणार आहे. या संदर्भात 5 वर्षांपेक्षा जास्त आणि 18 वर्षांखालील अर्जदारांनी भारत सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्ज करण्याचं आवाहन केंद्र सरकारनं केलं आहे. जैन धर्माचा अत्यंत पवित्र उत्सव म्हणजेच पर्युषण पर्व. श्वेतांबर पंथाच्या पर्युषण पर्वाची आज समाप्ती होत असून दिगंबर पंथाच्या दशलक्षण पर्वाला आजपासून सुरुवात होत आहे. जैन धर्मातील दिगंबर पंथातील बांधव आजपासून पुढील 10 दिवस पर्युषण पर्व साजरा करणार असून संवत्सरी 17 सप्टेंबरला होणार आहे. गोंदियाच्या दिगंबर जैन मंदिरात सुद्धा पर्युषण पर्व साजरा करण्यात येत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.